बीड जिल्हा गेल्या तीन महिन्यापासून सतत चर्चेत आहे. जिल्ह्यातील राजकीय गुन्हेगारी हा राज्यात चर्चेचा विषय ठरला आहे. अनेक बड्या नेत्यांचे कार्यकर्ते हे दहशत माजवताना दिसत आहे. त्यात वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगने तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या केल्याचे समोर आले. त्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली. त्यानंतर काही दिवसातच आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेल्या खोक्या उर्फ satish bhosale याने शिरूर गावातील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना मारहाण केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्याची उठबस, हेलिकॉप्टरमधून त्याची बादशाही एंट्री, पैशाच्या गड्ड्या मोजताना व्हिडिओ, गळ्यात सोन्याच्या साखळ्या, हातातील बोटामधील सोन्याच्या अंगठ्या, यामुळे कोण आहे हा satish bhosale आणि satish bhosale पोलिसांच्या जाळ्यात कसा फसला, आपण याची संपूर्ण ए टू झेड माहिती ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com. हा यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण सुरेश धस आणि विरोधी पक्षाने लावून धरल्याने चार मार्च रोजी धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला आणि ते प्रकरण अजूनही गाजत आहे. आणि काही दिवसापूर्वीच आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेल्या khokya bhosale याने शिरूर गावातील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना मारहाण केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला. तो व्हिडिओ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्सवर शेअर केला. हे काय आहे? गृहमंत्र्यांनी आणि सुरेश धस यांनी उत्तर द्यावे. हा मारणारा माणूस सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे का? बीडच्या शिरूर तालुक्यात गुंडगिरीचा हा व्हिडिओ पहा. अद्याप शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही, असं दामणी यांनी पोस्टमध्ये म्हटलं. दामणी यांनी प्रश्न उपस्थित केल्यावर satish bhosale हा आमचाच कार्यकर्ता असल्याचं आमदार सुरेश धस यांनी म्हटलं. मारहाण करणारा माझा कार्यकर्ता असला तरी त्याच्या विरोधात तक्रार आली तर ती फिर्याद घ्या आणि त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करा, असं स्पष्टीकरण धस यांनी दिलं. आणि satish bhosale चांगलाच चर्चेत आला आणि तो फरार झाला. satish bhosale हा मागील पाच वर्षापासून राजकारणात सक्रिय होता. तो शिरूर कासार तालुक्यातील झापेवाडीचा रहिवासी आहे. त्याच्याकडे भाजपाच्या महाराष्ट्र भटके विमुक्त आघाडीचे पद होते. सामाजिक कार्यातून समाजामध्ये ओळख निर्माण केली. तसेच पारधी समाजासाठी सामाजिक कार्य करत सुरेश धस यांच्याशी संपर्क वाढवून जवळीक वाढवली. सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याची ओळख निर्माण झाल्याने परिसरात दबदबा निर्माण झाला होता. खोक्या उर्फ satish bhosale याच्याविरुद्ध फसवणूक, गुंडगिरी, सावकारी व पक्षविरोधी काम खोक्या करत होता. त्यामुळे दोन हजार एकवीस साली भाजप भटके विमुक्त आघाडी बीड जिल्हा अध्यक्ष ह्या जबाबदारीने त्याची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. तो नोटांची बंडल काढून कारच्या डॅशबोर्डवर टाकताना दिसत आहे. अन्य व्हिडिओत भोसले थेट हेलिकॉप्टरमधून प्रवास करताना दिसत आहे. एका आलिशान कारमध्ये फ्रंट सीटला बसून नोटा उडवणारा असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तो फरार झाला. यानंतर त्याचे अनेक कारनामे समोर आले.
त्याने हरणांची आणि वन्य प्राण्यांची शिकार केल्याचा आरोप त्याच्यावरती झाला. वन विभागाने शनिवारी त्याच्या घराची झडती घेतली. त्यावेळी त्याच्या घरात शिकारीसह अन्य काही सामान जप्त करण्यात आलं. वाळलेलं मांस आणि शिकारीचे साहित्य आढळले. त्याच्यावर शिरूर पोलीस ठाण्यात दोन गंभीर गुन्हे दाखल झाले. गेल्या सहा दिवसापासून सतीश भोसलेचा शोध सुरू होता. अखेर प्रयागराजमधून त्याला अटक करण्यात आली. पण satish bhosale पोलिसांच्या हातात येत नव्हता. पण तो जाळ्यात कसा फसला? तर satish bhosale बसनी प्रवास करत प्रयागराजला पोहोचला होता. उत्तर प्रदेशात असल्याची माहिती पोलिसांना नव्हती. पण तो प्रयागराजमध्ये एका खाजगी अपार्टमेंटमध्ये लपून बसल्याचा पोलिसांना संशय आला. त्याने नवीन नावाने ओळखपत्र बनवलं आणि घर भाड्याने घेतलं. कोणालाही संशय येऊ नये म्हणून तो बाहेर जाणं सुद्धा टाळत होता. त्याच्या संपर्कातील काही लोक त्याला अन्न आणि इतर गरजेच्या गोष्टी पोहोचत होते. तो फोनचा वापरही अत्यंत मर्यादित प्रमाणात करत होता, जेणेकरून त्याचा ठावठिकाणा लागणार नाही. पण बीड पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की Khokya राज्याबाहेर पळाला आहे. मात्र तो नक्की कुठे आहे याचा ठोस पुरावा मिळत नव्हता. मग बीड पोलिसांनी विशेष ऑपरेशन सुरू केलं. त्यांनी सोशल टास्क फोर्स तयार केली. त्याच्या मोबाईल लोकेशनचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्याच्या जुन्या मित्रांकडे आणि कुटुंबियांकडे चौकशी करण्यात आली. पोलिसांनी त्याच्या सोशल मीडिया ॲक्टिव्हिटीचा बारकाईने अभ्यास केला. शेवटी त्याच्या एका साथीदाराने केलेल्या चुकामुळं पोलिसांना सतीश भोसलेची महत्त्वाची माहिती मिळाली की प्रयागराजमधून विमानाने पळून जाण्याच्या तयारीत satish bhosale आहे. मात्र बीडचे पोलीस अधीक्षक आणि प्रयागराजचे पोलीस अधीक्षक यांच्या मदतीने सतीश भोसलेला प्रयागराज विमानतळावरून अटक करण्यात आली. satish bhosale वापरत असलेला मोबाईल नंबर पोलिसांना मिळाला होता आणि त्यावरून लोकेशन ट्रेस केलं गेलं आणि तो अडकला गेला. Khokya उर्फ सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे. त्याने जी मारहाण केली त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणात आता Khokya अर्थात सतीश भोसलेला अटक करण्यात आली. त्याला अटक झाल्याची माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी ही माहिती प्रसारमाध्यमांना दिली. सतीश भोसलेच्या अटकेनंतर सुरेश धस यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितले, satish bhosale याला अटक झाली ही अत्यंत चांगली बाब आहे. त्याने चूक केली आहे, त्या संदर्भात अटक झाली आहे. आता कायद्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई होईल. मी सतीश भोसलेला वाचवण्यासाठी प्रयत्न केल्याचा आरोप खोटे आहेत. मी यामध्ये अजिबात हस्तक्षेप केला नाही. सतीश भोसलेने चूक केली तर कारवाई करा असे मी पूर्वीच म्हटले होते, असे सुरेश धस यांनी म्हटले. satish bhosale याच्यावर पोलिसांकडून जी काही कलमं लागली आहेत त्याप्रमाणे कारवाई होईल असेही धस यांनी सांगितले. पण मंडळी, satish bhosale उर्फ Khokya हा मोठा मासा पोलिसांच्या आता जाळ्यात अडकला हे खरं आहे. पण शिरूर गावातील मारहाण झालेल्या दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना आता न्याय मिळेल का? satish bhosale उर्फ Khokya अजूनही कोणत्या मोठ्या गुन्ह्यामध्ये सामील आहे का? आपल्याला काय वाटते हे आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, vedh dot com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.